नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज चार एप्रिलपर्यंतचा हा मोठा दीर्घावधी अंदाज आहे. यामुळे पण शेतकऱ्यांना आपल्या मोठा फायदा होणार आहे. आता काय झाले की सध्या व्हिडिओ करता करता लाईन गेल्यामुळे हे असं दिसत आहे. पण तुम्ही मागे एक तुम्हाला मी अंदाज दिलेला होता तुम्हाला, म्हणजे एकोणीस तारखेचा, एकोणीस ते चोवीस फेब्रुवारी, एकोणीस ते चोवीस मार्च, एकोणीस ते चोवीस मार्च दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता असा अंदाज तुम्हाला मी दिलेला ह्या प्रकारे ह्या प्रकारे हेडलाईनमधून. तर त्या प्रकारेच वातावरण निर्माण होत आहे. हा अंदाज तुम्हाला म्हणजेच एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान पावसाची शक्यता हा अंदाज मी तुम्हाला मी चार तारखेला दिलेला होता. तब्बल म्हणजे ते चार आणि ते चोवीस म्हणजे जवळपास वीस दिवस अगोदर अंदाज दिलेला होता. एवढे अंदाज आपले दीर्घावधी अंदाज दीर्घावधीचे असतात, इतके म्हणजेच वीस पंचवीस दिवस अगोदर अंदाज असतात. त्यामुळे काय होते, शेतकऱ्यांना पुरेपूर वेळ मिळतो आपल्या शेतकऱ्यांना पिकाची काढणी करण्यासाठी किंवा पीक कधी येईल हे ह्याच्या नियोजनासाठी, आणि ह्याच्या शेतकऱ्यांना आपल्याला सुद्धा फायदा सुद्धा होत होत असतो. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अचूक अंदाज मिळाल्यानंतर तुम्ही शेतीचे नियोजन वेळेवर करू शकाल. तर आपला पुढील हवामान अंदाज आज आहे सोळा सोळा तारीख. आज सोळा तारखेला पण वातावरण अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची राहणार आहे. त्यामध्ये कोकणामध्ये एका दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस क्षेत्राने मात्र कमी असेल. एका दोन ठिकाणीच हलका म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आहे आज. उद्या तिथे पावसाची शक्यता नाही. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा अंशतः ढगाळ वातावरण राहील. विदर्भामध्ये सुद्धा, विदर्भामध्ये जसे वातावरण कोरडे राहणार आहे, विदर्भामध्ये ढगाळ वातावरण नाही, पण मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण. ह्या ढगाळ वातावरणातून पावसाची शक्यता नाही. दुपारी मात्र कडक ऊन राहील, म्हणजेच अकरा ते चार तीन चारच्या दरम्यान कडक ऊन व त्याच्यानंतर थोडेफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण येईल. आणि ढगाळ वातावरण हे शेतकरी मित्रांनो सकाळी किंवा दुपारच्या नंतर ढगाळ वातावरण, दुपारी ढगाळ वातावरण येणार नाही. अशा प्रकारे हे वातावरण असेच दोन दिवस राहणार ढगाळ वातावरण, म्हणजेच आज आणि उद्यापर्यंत थोडे फार उद्या कमी होणार, पण मात्र परत अजून सतरा तारखेला मात्र उद्या थोडे कमी होणार, पण काही भागामध्ये पण ढगाळ वातावरण राहील. अठरा तारखेला मात्र अजून पुन्हा वातावरण थोडेफार कमी होणार, ढगाळ वातावरण अजून क्लिअर वातावरण होणार. आणि एकोणीस तारखेपासून परत अजून ढगाळ वातावरण वाढणार. एकोणीस तारखेला विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे एकोणीस, आणि ढगाळ वातावरण पण फुल राहणार राहणार आहे. त्यामध्ये पूर्व आपल्या राज्याच्या पूर्व जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये विद विदर्भामधील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, मराठवाड्यातील नांदेड, यवतमाळ काही जिल्ह्यामध्ये, अशा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. आणि वीस तारखेला मात्र अजून वातावरण बिघडणार आहे. एक वीस तारखेला मात्र मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या अवकाळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता. यामध्ये वारे कावदान असेल तरी शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या, कारण वाऱ्या का वाऱ्या कावदानाचाच पाऊस पडणार आहे. वाऱ्या कावदान यामध्ये पावसाची वाऱ्या कावदानाची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, विदर्भ, विदर्भातील पूर्व भाग म्हणजे नागपूर विभागामध्ये ते पावसाची शक्यता, जास्त पावसाची शक्यता नागपूर विभाग विभागामध्ये. तिथे मात्र सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पंधरा वीस मिनिटाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि तिथे विदर्भामध्ये गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. विदर्भामध्ये विदर्भाचा जो भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये, नागपूर या जिल्ह्यामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तिथं सुद्धा हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या वादळी स्वरूप वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर इथे मात्र पावसाचं प्रमाण जरी कमी असेल पण तिथं सुद्धा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तिथं सुद्धा एकान दोन अवकाळी स्वरूपाचे पाऊस पडणार, पण फुल ढगाळ वातावरण ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा राहील. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये वीस, एकवीस, बावीस तारखेला सुद्धा आणि तेवीस तारखेला पण बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई अंबाजोगाई, धारूर, माजलगाव, आष्टी या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण आष्टी या तालुक्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत कमी राहणार राहणार आहे. पण म्हणजे तिथे काय असं पाऊस पडेलच म्हणून शक्यता नाही. आष्टी तालुक्यामध्ये तिथे पावसाची शक्यता आहे, पण तिथे साधारण पाहिजे तर पावसाची शक्यता जवळपास फक्त वीस ते पंचवीस टक्केच पावसाची शक्यता आहे. मात्र अंबाजोगाई, धारूर या तालुक्यामध्ये आणि परळी या तालुक्यामध्ये मात्र जास्त पावसाची शक्यता, तिथे साठ ते सत्तर मिल साठ ते सत्तर टक्के पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तिथलच्या शेतकऱ्यांनी सुद्धा अवकाळी स्वरूपामध्ये पाऊस असल्यामुळे तिथे वारे कावदन व या पावसामुळे विजेच्या कडकडासह पाऊस पडू शकतो काही भागामध्ये. पण तो विजेच्या कडकडासह पाऊस हा तो पूर्व बीड जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे तालुके, त्या तालुक्यामध्ये एखाद दोन ठिकाणी शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये नाही. तर परभणी जिल्ह्यामध्ये मात्र फक्त परभणी जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे त्यामध्येच पावसाची जास्त शक्यता आहे. जास्त म्हणजे असं काय जोरदार स्वरूपाचा नाही, पण तिथंच अवकाळी स्वरूपाचा म्हणजे पंधरा वीस मिनिटाचा पाऊस वादळी स्वरूपामध्ये पावसाचा, त्यामध्ये पूर्णा, पालम, परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, पालम आणि वसमत या तालुक्यामध्ये जास्त आणि परभणी तालुक्यामध्ये सुद्धा जास्त स्वरूपामध्ये अवकाळी स्वरूपाच्या पाऊस पाण्याची शक्यता आहे. तर पाथरी, मानवत इथे मात्र अवकाळी स्वरूपामधील थोड्याफार प्रमाणामध्ये कमी असेल त्या तुलनेने, पण इथं सुद्धा शक्यता नाकारू शकत नाहीत आपण. जालना जिल्हा जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. आता आपण नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्याचा जो पूर्वेचा आणि दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्येच पावसाची जास्त शक्यता आहे आणि काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये एकंदर पाहिलं आपण नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण तर एका दोन ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नाशिक विभागा नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक विभागामध्ये नगर जिल्ह्यात येतोच, पण त्यामध्ये नाशिक विभागामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण तिथे सुद्धा अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथं अवकाळी तिथे सुद्धा मेघगर्जनेसह एखाद्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडू शकतो एकवीस बावीस तारखेला. आणि हे वातावरण जे आहे ते म्हणजेच चोवीस तारखेला वातावरण हे अत्यंत कमी होईल. काही भागामध्ये आकाश म्हणजेच चोवीस तारखेला कोकणा भागामध्ये कोकणच्या भागामध्ये कमी होईल. सांगली, सातारा, कोल्हापूर किंवा मराठवाड्यामध्ये सुद्धा वातावरण कमी होईल, म्हणजे तिथं सुद्धा पावसाची शक्यता नाही चोवीस तारखेला. एकंदर जर पाहिलं तर चोवीसच्या काही भागामध्ये फक्त मराठवाड्याचे जे पूर्वी जिल्हे आहेत त्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये चोवीस तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा चोवीस तारखेला पावसाची शक्यता नाही. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर चोवीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस तारखेपर्यंतच वातावरण फुल राहणार आहे आणि चोवीस तारखेला मात्र वातावरण हे कमी होईल. तर परत अजून पुन्हा पंचवीस तारखेला वातावरण क्लिअर होईल. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला वातावरण क्लिअर होईल. यामध्ये आपल्या शेती कामे करता येतील. तर आपल्या शेतकऱ्यांची आता पिकं काढणीस आलेली आहेत, त्या कालावधीमध्ये तुम्ही पिकं काढ काढू शकता. आणि हे वातावरण आहे चार तारखेपर्यंत वातावरण पूर्णतः पुन्हा नंतर कोरडं राहणार आहे. चोवीस तारखेपासून पुढे चार तारखेपर्यंत वातावरण कोरडं राहणार आहे. त्यामुळे हा अंदाज तुम्ही लक्षात घ्या. आणि हे माझे अंदाज जे असतात ते लांब टर्नचे असतात, दीर्घावधीचे असतात, यामुळे आपल्या शेतकऱ्यांना पुरेपूर फायदा होऊ शकतो ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.